नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद अमरावती भरती 2023 याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर zp Amravati अंतर्गत वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती आणि मित्रांनो या ठिकाणी परीक्षा पण झालेली आहे आणि बरेचसे पदाची नियुक्ती आपण देण्यात आलेली आहे. पण यामध्ये काही जे एक्झाम राहिलेल्या होत्या यामध्ये आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, आरोग्य परिचारिका, ग्रामसेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका, तर या पदाच्या परीक्षा मित्रांनो अजून बाकी होत्या. तर आता अमरावती झेडपीमार्फत आपलं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. याबाबतची अगोदरी अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली होती, मी तुम्हाला सांगितलेलं होतं, पण स्पेशली आता अमरावती झेडपीमार्फत आपलं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा या पदाची परीक्षा केव्हा होणार आहे आणि तुम्हाला केव्हापर्यंत हे प्रवेशपत्र उपलब्ध केल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर zp Amravati अंतर्गत अर्ज भरलेला असेल, ही जी वेबसाईट दिलेली आहे zpamravati.gov.in या साईटवर भेट देत राहायची. या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण निकाल पाहायला मिळणार आहे. संपूर्ण अपडेट तुम्हाला zp अमरावतीबाबतची यामध्ये मिळून जाईल. तर बघा जिल्हा परिषद भरती 2023, तर या ठिकाणी बघा कंत्राटी ग्रामसेवक पर्यवेक्षिका परीक्षा वेळापत्रक ओळखपत्राबाबत सूचना. या ठिकाणी तुम्हाला ओळखपत्राबाबत सूचना जे दिलेली आहे यावर क्लिक करावं लागेल. तर यावर क्लिक केल्यानंतर हे PDF आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर जिल्हा परिषद भरती प्रक्रिया 2023मध्ये आतापर्यंत 20 संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड, लक्षात ठेवायचं या जिल्ह्यांची परीक्षा राहिलेली होती आणि पदाचं नाव होतं आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणीमधून आरोग्य परिचारिका ANMवाल्या, कंत्राटी ग्रामसेवक आणि मुख्य सेविका पर्यवेक्षिका. तर आणि बिगर क्षेत्रामध्ये जे परीक्षा राहिलेली होती रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांची पण परीक्षा मित्रांनो याचसोबत होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता बघा 18 जुलैपासून तुमच्या परीक्षेला सुरुवात होणार आहे. मुख्य सेविका पर्यवेक्षिका सर्वात अगोदर याचा पेपर होणार आहे 18 जुलैला. नंतर आहे आरोग्यसेवक महिला 19 जुलैला. नंतर आहे आरोग्यसेवक पुरुष 22 व 23 जुलैला. नंतर आरोग्यसेवक पुरुष 50% 23 व 24 जुलैला आणि कंत्राटी ग्रामसेवक 25, 29 आणि 30 जुलैला. 25, 29 आणि 30 जुलैला या ठिकाणी परीक्षा घेतल्या जाणार आहे ग्रामसेवकची. तर बघा आता मुख्य सेविकासाठी ज्या विद्यार्थिनींनी अर्ज भरलेला आहे, तर बघा मुख्य सेविका पर्यवेक्षिका याचे जे प्रवेशपत्र आहे 13 किंवा 14 जुलैपर्यंत येऊन जाईल. परिचारिकाचे जे प्रवेशपत्र आहे हे 14 किंवा 15 जुलैपर्यंत येऊन जाईल. लक्षात ठेवायचं, एक्झामच्या 3 किंवा 4 दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्रे उपलब्ध केल्या जाते. तर आरोग्यसेवक पुरुष याची एक्झाम 22 जुलैला आहे, तर 17 किंवा 18 जुलैपर्यंत तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केल्या जाणार आहे.
आरोग्यसेवक पुरुष 50% HA1 प्रवेशपत्र सोबतसोबतच येऊ शकते. ठीक आहे. आणि कंत्राटी ग्रामसेवकचे जे प्रवेशपत्र आहे हे तुम्हाला 20 किंवा 21 जुलैला उपलब्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, 20 किंवा 21 जुलैला ग्रामसेवकाचे प्रवेशपत्र या ठिकाणी येऊन जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं, सर्व जिल्ह्यांची परीक्षाही सोबतच होणार आहे नॉन पेसावाल्याची. आणि हे जे 3 जिल्हे राहिलेले होते, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, यांची पण परीक्षा मित्रांनो यांच्यासोबतच घेतल्या जाणार आहे. आता बघा, परीक्षा केंद्र व शिफ्ट याबाबत यथावकाश कळविण्यात येईल. तर परीक्षा केंद्र व शिफ्टची जी माहिती आहे हे तुम्हाला एक जेव्हा प्रवेशपत्र येईल त्यावरच माहिती पडेल किंवा जुलैपर्यंत स्वतंत्र त्याच ठिकाणी सांगितले जाणार आहे. ठीक आहे, त्याबाबतचा काही अपडेट आला त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर तुम्ही या 13 जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरलेला असेल तर तुमचे प्रवेशपत्र दिलेल्या तारखेवर मी जे सांगितलेले आहे त्यामध्ये येऊन जाणार आहे. तर याबाबतचं आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.